माझा विजय किंवा जनतेचा विजय नसून मी माझ्या कसई दोडामार्गच्या विकासासाठी जे सर्वांनी योगदान दिलेलं आहे त्यावर मी सर्व जे आपले नगरसेवक आहेत त्यांचा पण ऋणी राहील. कारण मी पहिल्यांदाच विरोध केला होता की काही गोष्टी मला हा टीपी करताना खटकल्या होत्या. मी त्या एजन्सी समोर सुद्धा असे मुद्दे मांडले होते की तुम्ही आमच्या नगरपंचायतच्या भविष्यातील विकासासाठी ज्या अडचणी येणार आहेत त्या तुम्ही कशा दूर करणार, त्याबद्दल त्यांच्याकडे कोणतेही उत्तर नव्हतं. त्यांचा फक्त एक कलमी कार्यक्रम होता की लवकरात लवकर हा टीपी मंजूर करावा आणि प्रशासनाकडे पाठवून द्यावा. आणि ते करत असताना ज्या गोष्टी राहिल्या होत्या त्याच गोष्टीचा जनशोक उसळला आणि लोकांना ते कळून चुकल्यामुळे की भविष्यात आपला त्रास होणार आहे. आणि ह्या सर्व गोष्टी माननीय नगराध्यक्षांच्या निदर्शनास आल्या, नगरसेवकांना समजल्या. आणि त्यावेळी पण आम्ही मुद्दा मांडला होता की काही ज्या रोड साईड प्रॉपर्टीज आहेत त्यावर आरक्षण नको, हा मी मुद्दा ठाम मांडला होता ज्यावेळी पिंपळेश्वर हॉलमध्ये बैठक झालेली होती त्यावेळी पण. आणि आजही मी त्याच मुद्द्यावर ठाम आहे. आणि माननीय नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांनी हे सर्व मुद्दे मान्य केलेले आहेत आणि लोकांना अहितकारक जो विकास आराखडा आहे तो अमान्य आहे आणि तो अमान्य बॉडीने केलेला आहे. त्याचबरोबर जी प्रोपोर्शनेट पॉप्युलेशन आपण म्हणतो, जी वाढती लोकसंख्या, ह्या विषयावर त्या एजन्सीला मी वारंवार कल्पना दिली होती की तुम्ही म्हणताय आजची लोकसंख्या आणि भविष्यातील वाढणारी लोकसंख्या, त्याचबरोबर आमच्या कसई दोडामार्ग गावात बाहेरील गावचे, बाहेरील राज्यातील बरेच लोक वास्तव्य करून आहेत, घरं बांधून आहेत, पण त्यांची लोकसंख्या कुठेही आपल्या इथं नोंद नाही आणि ती विचारात घेतली नाहीत, कारण त्यांचं मतदान इतर ठिकाणी आहे. पण हे पाहायला गेलं तर आजच्या घडीला आमच्या शहरामध्ये दहा ते पंधरा हजारच्या वर लोकसंख्या निश्चितच आहे. आणि दोन हजार शेहेचाळीस साली म्हणजे त्यांनी जो आराखडा मांडलेला आहे त्याप्रमाणे पाहिलं तर निश्चितच पन्नास हजारच्या आसपास लोकसंख्या जाईल. आणि या दृष्टीने रेसिडेन्शियल क्षेत्र वाढवणं अतिशय गरजेचं आहे. मी माननीय नगराध्यक्ष साहेबांना त्यांना पण त्यावेळी चर्चा केलेली आहे मी त्यांच्याशी की हे प्रोपोर्शनल लोकसंख्येमुळे आपल्याला रेसिडेन्शियल झोन कमी मिळतोय, तो वाढीव मिळावा आणि हा वाढीव झोन मिळण्यासाठी आपल्याला आराखडा रद्द करावा लागेल. आणि त्याच वेळी कुठेतरी आपल्या सर्व नगरसेवक आपले जे ग्रामस्थ आहेत, लोक हित आहे ते त्याच्यात जपलं जाईल. आणि म्हणून मी म्हणतो की हा माझा असा विजय नसून की सर्व कसई दोडामार्ग वासियांचा विजय किंवा त्यांच्या हितकारक निर्णय आज सभागृहाने घेतलेला आहे, त्यामुळे मी सभागृहाचा आभारी आहे.